Rahaupdatenews.
चाळीसगाव नगर परिषद नगराध्यक्षपद सर्वसाधारण प्रवर्गासाठी जाहीर, राजकीय समीकरणाला वेग. चाळीसगाव गेल्या 5 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर अखेर नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाचं आरक्षण जाहीर झालं असून नगराध्यक्ष पद आता सर्वसाधारण प्रवर्गासाठी असणार आहे. त्यामुळे राजकीय हालचालींना आता वेग येणार आहे. राज्य शासनाने 6 ऑक्टोबर रोजी आरक्षण सोडत जाहीर केली. यात चाळीसगाव नगर परिषद आरक्षण सर्वसाधारण असल्याने आता अनेक इच्छुक तयारीला लागणार आहेत. गेली अनेक वर्ष चाळीसगाव नगर परिषदवर माजी आमदार राजीव देशमुख यांच्या शहर विकास आघाडीचा झेंडा होता. मात्र 2014ला उन्मेष पाटील आमदार झाल्यावर 2016ला झालेल्या नगर परिषद निवडणुकीत प्रथमच त्यांच्या नेतृत्वात भाजपचे 14 नगरसेवक व राखीव नगराध्यक्ष म्हणून आशालता चव्हाण निवडून आल्या व सत्ता बदल झाली. त्यानंतर नगर परिषद निवडणूक 2021ला होणे अपेक्षित असताना जवळपास 5 वर्षानंतर शासनाने निवडणूक कार्यक्रम जाहीर करून 6 रोजी आरक्षण सोडत जाहीर झाली. अनेक वर्षांची प्रतीक्षा संपल्याने आता उमेदवारी कोणाला याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. चाळीसगाव तालुक्यात 2 पंचवार्षिक पासून मंगेश चव्हाण आमदार आहेत आणि गेल्या 6 वर्षात त्यांनी मोठा निधी आणून तालुक्यासह शहरात मोठी विकास कामे केली आहेत. त्यामुळे भाजपाकडे उमेदवारांच्या रांगा लागणार आहेत. तर शहर विकास आघाडीकडून देखील मोर्चे बांधणी सुरू आहे. मागील नगर परिषद निवडणुकीत शहर विकास आघाडीकडे देखील 17 नगरसेवक होते. त्यामुळे तुलनात्मक दृष्ट्या दोघेही समान असल्याने निवडणूक चुरशीची होण्याची चिन्हे आहेत. शिवाय भाजपमधून शिवसेनेत आलेले माजी खासदार उन्मेष पाटील यांच्यामुळे शहर विकास आघाडीची ताकद वाढणार आहे. भाजपकडून अद्याप नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांचं नाव पुढे आले नसले तरी सोशल मीडियावर कार्यकर्त्यांकडून शिवनेरी फाउंडेशनच्या प्रतिभा मंगेश चव्हाण यांचं नाव पुढे येत आहे. तर युवा कार्यकर्ते राज पुनशी आदींची नावे चर्चेत आहेत. शहर विकास आघाडीकडून माजी आमदार राजीव देशमुख, माजी नगराध्यक्षा पद्मजा राजीव देशमुख आदींची नावे चर्चेत आहेत. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.